जेव का जेव, मटणाच्या फोडी आहेत.
आता काय करतोस ते बघूया.
हा चल रे, नको आपण काढू, आंबे काढू जातो, चल.
कलमाचे आंबे.
काय? हा हा आणतोय. मंडळी नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी आता आम्ही आता वाड्याकडे, ह्या सोनारांच्या वाड्याकडे जातो आंबे काढू. तो वैष्णव लोणचा हव्या मुंबईक नेऊक म्हणता आंब्याचा लोणचा तरी घालूया. तर सध्या पाऊस पडता आणि त्यांना आंबे बरेचसे खराब झाले आणि पिकलेत. तर आम्ही जेवढे कच्चे कच्चे होत ना असतील, किती भेटतात माहीत नाही. तर आमच्या आंब्याचे नाही तर आमचे राणीबुवा त्यांच्या घराच्या पाठीमागे एक झाड आहे, त्याका आंबे आहेत. तर त्यांच्या झाडाचे आंबे आता आम्ही काढू आता. कसलो नेम मार गया. अरे हा दे बघूया, दे दे बघूया.
माता हो आपण.
अरे ना, मी फक्त असं बघत होतो.
<laughs>
चांगलं आलं.
खालचो आणतो ना रे.
ह्यो माझं रेग्युलर दरवर्षीचे आंबे, मी कधी पण येणार ना काही ह्याच आंब्याचे आंबे काढतोय. यंदा एवढे काही धराक नाहीत ना, ते एक मारला का 10 एक पडायचे.
बाबा आम्ही काढून गेला.
हे बकरो कापलं काय सुरी घेऊन खाली जाता तू काय रे? हे चंद्या का हे वाटा सावाळ बघितलं काहीतरी होय. मग आज काय वाट दाखवू? आज मिरग हा आणि माका माहीतच नाही आज मिरग हा. अरे अरे पण मिरगा कोंबो देतात ना रे. काय रे, मिरगा कोंबो देतात ना मग कोंबो ना संध्याकाळी गमेल घेऊन वाड्यात आम्ही गोळा कशात करतल?
संध्याकाळी.
ह्या बघ, ह्या बघ, ह्या घे.
काय?
नाही नाही, ता घे.
हाच घे.
ता पण घे आणि ह्या पण घे, दोनवलं घे. ता घेतं का चांगला होता.
शेणाचा.
चल ठीक आहे, बस झाले दोन. बाकी केळी खळत नाही काय रे? एवढ्या लांब असतो, बाकी केळी खळत नाही. आंबे काढू जाता.
राणीभावांचे. काय माहिती?
यांची घे ना.
बघ बघते.
मग असं आहे.
बघतोय.
थांब.
पिंक्या काय आणता तकडे? काय आणतं काय हो? चायची वात. आंबे काय आहेत गो ते?
कसले?
हा.
खायचे?
हे राणीबुवांचे.
हे काय?
हा, हे बघ, हेच. जरा रिक्षा रे, वायर आहे वर.
आणू काठी?
जा, ते बघ.
अरे, तिकडे गेलेले वाप्यात.
वाप्यात जा, माका काठी दी असली तर.
काठी बांधून ठेवला, बांधला.
खय?
इथे सोडती.
खय बांधला?
ते बांधला.
मोठी हा.
मोठी आहे त्या काठी, एक काठी बांधा, गावतले आंबे.
काठी एक काठी बांधा घरी.
हा, माका पण दे चार पाच खारात घालू.
मग नको आमका, तुका देवचे तर.
<laughs> पाच देवा, बस झाले. माझी काय बरणी एवढी. त्यांचं बैल घातलेलं रे ते परड्यात पळालो.
तर काठी बघायचं.
ही बघ थंय आता काठी. पाऊस गळता.
ट्रॅक्टर दोन होते, एक दोन. पावसाचे दिवस नाहीत नाही, पाऊस कसं गळता?
आता म्हणजे साठा घातलं.
साठा घातलं.
उबाळली उबाळली.
काय खरं. आणि आज मिरग गो.
हे बघ.
हं?
अरे रे रे, उंबाळली उंबाळली रे काय.
पावसाचे पावसाचे थेंब पडले.
आता घातलंय उशिरा. सुकली आहे जरा.
काय काठी?
आणि या त्या काठी एक ती काठी बांधायची.
हा.
जेव्हा
सोड.
हा, मोठी आहे.
गावाक वळवता वाट पण तो थांब ना वेळा पण यावी.
वड. अरे ह्यो बघ कोण काय ले बाबू.
पळवल्यो. तेका घेऊन जा आंबे.
काय बोललो इलो. नको आणि तो आणि वाटो नको, त्याका घेऊन जा की त्या. एक तो पडशील, त्याच्यावर पाय देऊ नको.
आंबे काढू.
हे कोण इले? हे बाडली बिडली घेऊन इले. अकडे आमकाच आंबे भेटताना मुश्किल. गो पिंक्या. आधीच बाटली बिडली घेऊन तयार होत. एक तर काठी पुरत नाही यावर.
गेली गोळा कर जा.
थांब, नको. मोज तू किती पडतात ते फक्त आंबे ते.
सात जेवण आठ झाले, आठ.
माझ्या येऊन पडत.
9, 10.
तेच करू नको. चार फक्त पाडून दे तुझ्या हातात.
अरे नाही रे काका, बरोबर नाही हा.
अरे त्या टॉक वाढला आता कड चाललंय सांगते का? ताण होय, ताण होय.
ना काठी.
म्हणून येत नव्हती. हा आता.
जा एक अंदाजा जा, दाखवतो मी तुला.
अजून?
वाईट चालेल का?
हम्म.
हा.
हम्म?
वाईट.
वाईट नको, चांगली घेऊन ये.
वायर नको, चिंदी.
वायर. आणि इथे चांगलं ते
मोजू.
हा,
मोज. 34 पडलं.
पटपट निवड.
हे फुटलेले.
मला नाही घेतो.
घे तू, आपल्याला आता का फोडं करायचे, खारात कोण घालत नाही.
फेकतो यार, फुटले.
फेट तू टाक तू फेट मारीन धरू का? फुटलेलं या का मला ठेव. हा, फुटलेलं या का मला ठेव.
मला आमचं नुकसान करतो तू.
अशी काका होई रे.
ते म्हणून ते काका ते म्हणून माका दमाक झाला. पण ते असं का होता नंतर वळागले काका वर गेले मोरदकडे. चांगले
मला हे कोण निवडी.
जा फुटके तू भर जा, जा.
नको करता ना.
टाकू नको ना, अधिक फुटतले.
मारा नाही तर मग गोळा कर.
आणि मग
ते बोला ना मला आधार.
दे तू माका दे, माडे दे फुटको याच्यात टाक.
तुझी बालदी दी.
काठी बांध ना ते का वरचे पण काढून टाकूया.
हे हे.
घे आता. हे काठी पण बांध मोठी, वरचे पण काढून टाकूया. पिकतले ते उद्या. हे बघ पिकाक लागले, काढलं असं नाही तर. आता बरं येतले.
तुकाच काढूची आहे.
नाही तो देतो 4-5 काढून.
ते गेले बाबा, काय जमणार नाही यार.
काय हा
एक टेबल आण आणि त्यानं काढ, मोठा टेबल आण.
मोठा कोणाचा?
हा बाई, यांच्या यांच्याकडे आहे.
आता असा.
असा जा आण जा.
चला आणि
नशीब बाबा इलेत ना बाबू टकल्यावर ना ना. होय हे काय सांगतोय नाव काय ता कैवल्य.
दे.
पाण्याची पावल बघताना आमच्यावर पडते. तू माझ्यावरती आपटवलंस का?
वा भारी रे,
ते का नाही जाणू.
वा
ह्याच्यानं जाईल.
हे तू गोळा कर.
वा वा वा. कोणाचा या? हा खरी रे ठेवू.
हा, मध्ये ठेव ना. हा, ह्या हाताला थांब.
धर धर धर.
हा. मला हुंगलं चालतं.
टेबल जर सोडलास दाबून धर, पडलं तर तुमच्या अंगावर पडतलंय, लक्षात ठेव. पोळं होतो हा नय. पटपट निवड ना. हे बाय किती आहेत.
हे असं ना.
हे चांगले खायचे टाकलं विष्णू.
चांगलं आहे तर.
भरला.
पिंक्याक देतोय चांगले आंबे दो.
हे द.
हं? थांब थांब थांब, बघून दे, नाही तर मनात फुटके दिले.
बरं.
दोन, तीन.
मी जाऊन येते, चल.
डोक्यात घे आधी, मागे दोन तीन टाकत बसतोय.
हे नसतो, हे नसतो. मग तू यायचे दोन्ही पण.
आंबे काढून झाले. पिंक्याची काठी आणि त्या टेबल त्या ताब्यात देऊया, नंतर आंबे घरात नेऊया. अरे, रतांब्याचं पण झाड हा. रतांबे काढले नाही कसे? <laughs> काय बनवतं पुरे?
चार पाच आंबे दिले ना पुरे.
चार पाच नाही, तुका सात आंबे चांगले दिले. कशा करूयात, लोणच्या की?
खारात घालतले, मिठात मिठात.
आणि बाकीचे तीन फुटके, फुटके नको तुका?
नको माका फुटके, मी काय लोणचं नाही घालणार आहे.
चालेल, मग फुटके घेते आणि त्याच्याबद्दल एक दोन आंबे देते.
हा, चालत.
मी तुका सात आंबे चांगले दिले काढून. खारा ते माका नाही माहित माका.
मिठात मिठात घालते मी.
आज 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 ह्या नाही तर मिरेगा तो माहित नाही.
वाटतं जरा. आज काय आज?
मग रात्री काय मटण की आता?
नाही, संध्याकाळी मी मांदेली घेतलंय.
आमच्याकडे पण मांदेली, आमच्याकडे पण आमच्याकडे पण मांदेलीच आहे.
राखण देऊची हा.
म्हणजे आज चिकन नाही कसं, आज मिरग.
आज काजूची भाजी केलंय आणि पुऱ्या आणि डाळ भात.
वाडी दाखवलं काय?
नाही अजून.
नको, मी आंघोळ नाही केली, हात लावतो.
बघते का बघ, काय नाही बघ. हा? कोंबडो कापतात हो.
काजूची भाजी.
माका पण माहित नाही म्हणून.
होय तर कापतात तर.
देतात राखण.
आणि वार पण चांगलं होईल वा.
राखण देत.
मग.
देतात हो.
माका मिरगाचो कोंबो माहित ना हा?
त्यांका माहिती असली तर. मी ताच मी यांका म्हणत होते, मग रात्री संध्याकाळी जेवण झाली असती राखण.
हो. चल, तसं नाही, कपाळ घे. हा, उगाच ना आणले तुमका, मजुली देवची या. सर जड झाला का? शांता म्हणत, शांता बैलांच काय आज काय हा कोंबो राखण मिरग ना आज.
आज काय तो?
मग मिरग आजा. आम्ही नाही केला, करता लाव. दमलेत. अरे वैष्णव गायब झालो. आपटू नको. मोठे रिक्षा जरा म्हणून काढला नाही जास्त. मिरगाची वाडी तर दाखवून झाली हा.
आज वैष्णव, आज फोडी ना, आज फोडी ना.
माझी वाडी दे ना.
वैष्णव म्हणता आज फोडी नाही कसे मिरग ना काय
हो, अगोदर पूर्वीची माणसं म्हणायची.
मिरगा कोंबडा मग कापायचा.
हो, मिरगवणी म्हणत, मिरगवणी.
एवढी एवढी कोंबडी आणलेल्या ना बाजारात बघ, एवढी एवढी होती.
हा, तुम्ही गेला आज कोंड्या? पण मिरगा कापतात ना हो कोंबो.
मिरगवणी म्हणत.
मिरगवणी म्हणणार त्याचा संध्याकाळी.
मंडळी, जेवण तर झाला. जेवण झाल्यानंतर जे आम्ही आंबे आणले ना, त्यांचा आता लोणचा घालतात काकी यांनी. हे सगळे आधी धुवून घेऊ कोय. खारात पण टाकूचे काय हे?
एवढे मोठे.
हम्म.
हे खरं एवढं बरे लहानचे ना.